नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने शेतकरी कर्जमाफी असेल, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण अशा विविध मुद्द्यांसाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी इथं आपल्यासोबत आहेत पदाधिकारी त्यांचे, तरी त्यांच्याशी आपण संवाद साधूया, जाणून घेऊया. नमस्कार, आपल्या नेमक्या काय प्रमुख मागण्या आहेत आज?
हां, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. आपल्या चॅनलच्या माध्यमातून, LokRaja या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पहिल्यांदा सांगतोय आणि आपल्या LokRaja चॅनलच्या सबस्क्रायबरना या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज राज्यव्यापी आंदोलन चालू आहे, लक्षवेधी आंदोलन चालू आहे. का आणि कशासाठी? संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब, त्यानंतर सचिव सौरभ दादा खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्यातून नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या गरजांसाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला, राज्य सरकारला प्रमुख मागण्या ह्या आहेत की ज्या शेतकरी या अचानक आलेल्या पावसामुळे, मुसळधार पावसामुळे बेहाल झालेला आहे, पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तर या पिकांना हेक्टरी 50,000 रुपयांचं तात्काळ मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव दिला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, हे प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत, हे प्रश्नसुद्धा तात्काळ सोडवले गेले पाहिजे. हे जे महाराष्ट्रातलं राज्य सरकार आहे हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. जे भाजपचं युती सरकार आहे ते सरकार, हे सरकार कितीही शेतकऱ्यांनी आपला आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर दडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. बऱ्याच गोष्टी महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न हे सरकार करत नाही, तर याला कुठेतरी बगल देऊन वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न केला जातोय. महाराष्ट्रामधली समता, बंधुता, न्यायाची जी मागणी आहे ती आज धोक्यामध्ये आलेली आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये वाद घडवणं, दंगल घडवणं ह्या युती सरकारचं प्रमुख टार्गेट आहे. म्हणून हिंदुस्तान, हिंदू राष्ट्र या ज्या कुठल्याही गोष्टीला डिमांड नाही अशा गोष्टी पुढे आणल्या जातात. सर्वच जण हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, गुन्ह्या गोविंदाने राहतात. समतेचं, बंधुतेचं या ठिकाणी न्यायाची व्यवस्था या देशामध्ये आहे. हा देश संविधानावर चालतो. या देशाला घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, पण काही मनुवाद्यांना ही घटना, हे संविधान मान्य नाही, हे आपल्याला वारंवार दिसून येत आहे. कारण काय होतंय तर या महाराष्ट्रामध्ये नेहमी हिंदू मुस्लिम करून दंगली भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणतरी पुढळकर, राणे या ठिकाणी पुढं आणला जातोय. मुस्लिमांवर काहीतरी आरोप केले जातात, त्यांना वेठीस धरलं जातं, त्यांच्या मनाविरुद्ध काहीतरी कार्य केलं जातं. परंतु बांधवांनो, हा देश समता, बंधुता आणि न्यायाची जी मूलभूत तत्वे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, त्याला तुम्ही कुठेतरी हरताळ फासण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं युती सरकार करताय. म्हणून या देश महाराष्ट्रातले जे पंत आहेत, जे स्वतःला चाणक्य समजतात, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि स्वतः गृहमंत्री आहेत ते देवेंद्र फडणवीस, मला असं वाटतंय त्यांचं डोकं ठिकाण्यावरती नाही आहे. कारण यातला देशातला, महाराष्ट्रातला कष्टकरी, कामगार, शेतकरी वंचित, दलित, पीडित, शोषित अहो थकलाय.
तो पार मोठा कुटीला आलाय. ते मूलभूत प्रश्न यांना सोडवायचे नाही आहेत. महिला असतील, मुली असतील, बालमुलं असतील, आरोग्याचा प्रश्न आहे हा त्यांना सोडवायचा नाही. शिक्षणामध्ये कसं तरी काहीतरी वेगळं मनुवाद घालायचा, त्याच्यावरती भांडणं लावत राहायची आणि मग लोकांची माती भडकवायची. मला वाटतं या देशातल्या महाराष्ट्रातल्या सरकारचं मूलभूत धोरण आहे. शेतकऱ्यांनाचे प्रश्न मूलभूत आहे, पिकाला हमी भाव नाही, कर्जबाजारी ते शेतकरी मोठा कुटीला आलाय, हजारो शेतकऱ्यांनी फाशी घेतलेली आहेत, पण महाराष्ट्र सरकारला देणं घेणं नाही. यांनी फक्त काय आपण आणि आपली खुर्ची, मी आणि माझं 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 चालू आहे. कुठलाही आमदार उठतो, कुठलाही खासदार उठतो, कुठल्याही पक्षात कधीही जातो, आज एका पक्षात आहे, आज एका सरकारमध्ये, तर उद्या भलत्या सरकारमध्ये. म्हणजे खुर्चीसाठी, स्वार्थासाठी हे फक्त गणित या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. खुर्ची बचाव घरभरा आंदोलन आहे. हे भ्रष्टाचारी हजारो कोटींचे घोटाळे यांनी केलेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने यांचे आमदार खामदार भ्रष्ट आहेत, पण शेतकऱ्यांना मात्र पिकाला 50,000 रुपये द्यायचं नाही. आज महाराष्ट्रातल्या जनतेची जर तुम्ही दशा बघितली ना, खूप बेकट परिस्थिती आहे. एक तर पिकाला हमी भाव नाही, अचानक आलेला अति दुष्काळ पावसामुळं शेतकरी मोठा कुटीला आला, पिकांना पिकं पाण्याखाली गेल्यात, गुरांना चारा नाही आहे, विद्यार्थ्यांसाठी शाळा नाही आहे, एकदम चिखलमय रस्ते झालेले आहेत. अहो असंख्य प्रश्न या महाराष्ट्रात आहेत, पण यांना काय करायचं आहे त्याचं काही देणं घेणं नाही. म्हणून फडणवीस असन, अजितदादा पवार असन, नाही ते एकनाथ शिंदे, एकाच माळेचे सगळे मनी, तेवढं लक्षात ठेवा. आता तरी सुद्धा अजून वेळ आलेली नाही. ही जनता ज्यावेळेस या सत्ता आणि राज्य घटना हातात घेईल त्यावेळेस यांना कळेल, मग मात्र पळता भुई एक होईल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून फडणवीसांना सुद्धा विनंती आहे, जे तुम्ही जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये द्वेषाचं राजकारण पसरवताय ना, ते तात्काळ बंद करा, नाहीतर ही जनता तुम्हाला श्रीलंकेसारखं आणि बंगालसारखं तानू तानू या ठिकाणी ठोकल्याशिवाय राहणार नाही आणि मग तुमच्या खुर्च्या बळजबरी हिसकावून घेतल्या जातील. म्हणून येणारे पंचायत समिती निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहे, महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, लक्षात ठेवा, बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजे. मताचा घोळ महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये सुरू आहे. आणि महत्त्वाचा म्हणजे या जुन्नरमध्ये अनेक आमच्या जुन्नरमधले बांधव त्या ठिकाणी बिबट्यांनी धुमाकूळ घातलाय. 30 ते 40 बिबट्या रोज रस्त्यावरती फिरतात आहे. अनेक लोकांच्या हत्या त्या बिबट्यांनी केलेल्या आहे. आणि वन अधिकारी काय करतात तर आम्हाला धोबी घाट दाखवतात, आम्हाला वेगवेगळे आश्वासन दिले जातात, आज करू उद्या करू, आज पिंजरे लावू उद्या पिंजरे लावू. अजून किती लोकांच्या हत्या या वन विभागाला घडवायच्या ते सुद्धा एकदा सांगा, नाहीतर या वन विभागाचे आहे ना एक दिवस त्यांच्या दारापुढं सापळे आम्ही या पुणे जिल्ह्यातली लोकं लावू, एवढं लक्षात ठेवायचं आहे. म्हणून वन विभागाचे जे पुणे जिल्ह्यातले अध्यक्ष आयुक्त जे मोहिते त्यांना विनंती वजा इशारा या माध्यमातून तात्काळ त्या बिबट्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर तुमचा बंद.